नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ महिन्यात सगळेच जण कोणते ना कोणते तळणीचे पदार्थ बनवतात. यामध्ये कोणी कापण्या बनवतं तर कोणी घाऱ्या, कोणी तिखट पुऱ्यासुद्धा बनवतं. आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. एकदम टम्म फुगलेल्या आणि खुसखुशीत अशा घाऱ्या कशा बनवायच्या ते आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा मी स्वच्छ करून याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, यासाठी मी हा कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. पाणी न घालता हा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरची वाफ पूर्णपणे जिरल्यानंतरच आपल्याला भोपळा बाहेर काढायचा आहे. इथे मी आता हा डब्बा कुकरला लावून देते आणि भोपळा शिजवून घेते. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भोपळा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. इथे मी हा या परातीत काढून घेतलेला आहे आणि याचा आता आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. याची साल असते ती खूप कडक असते, त्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला याचा गर आहे तो काढून घ्यायचा आहे. भोपळा शिजवत असताना त्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर तो चवीला अजिबात चांगला लागत नाही. अशा पद्धतीनेच डब्यात घालूनच आपल्याला फक्त वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. इथे मी हा चमच्याने पूर्णपणे गर काढून घेते. तुम्हाला जर चमच्याने अशा पद्धतीने काढायचा नसेल तर तुम्ही खिसणीवर खिसूनसुद्धा घेऊ शकता. फक्त साल घ्यायची नाही आपल्याला. इथे मी संपूर्ण भोपळ्याचा गर काढून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपला भोपळा शिजला गेला पाहिजे. हातामध्ये अशा पद्धतीने दाबल्यानंतर एकदम मऊ असा झाला पाहिजे. आता हा मी व्यवस्थित हाताने कुस्करून घेत आहे. एकदम मऊ अशी पेस्ट तयार झाली पाहिजे या भोपळ्याच्या गराची. याच्यामध्ये अजिबात कुठेही तुकडे राहिले नाही पाहिजेत. इथे मी व्यवस्थित असा भोपळ्याचा गर बारीक करून घेतलेला आहे. हा गर आपल्याला एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा आहे. इथे हा 1.5 कप गर भरलेला आहे. यासाठी आपल्याला 1.5 कप इतकाच गूळ वापरायचा आहे. जेवढा गर असेल तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे, म्हणजे व्यवस्थित घाऱ्या गोड होतात आणि छान लागतात चवीलाही. हे दोन्हीही व्यवस्थित आता हाताने मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तुकडे राहणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित गूळ विरघळला गेला पाहिजे. इथे आपलं हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि याच्यामध्ये आता आपण थोडेसे 2 चिमूट इतकं मीठ घालायचं आहे. 1 चमचा वेलची आणि जायफळ पावडर घालत आहे आणि अर्धा कप बारीक रवा.
बारीक रवा नसेल तर तुम्ही ते तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. त्याच कपाने मी ते 2 कप गव्हाचं पीठ घेत आहे. या मिश्रणामध्ये जेवढं गव्हाचं पीठ भिजेल तेवढंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी घेऊन पीठ मळायचं नाही. या मिश्रणामध्ये जेवढं भिजेल तेवढंच इथे गव्हाचं पीठ वापरायचं आहे. मला इथे 2 कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी जास्ती लागू शकतं, कारण की गुळाचं मिश्रण कितपत पातळ किंवा कितपत घट्ट आहे याच्यावरती हे अवलंबून आहे. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत, कारण की याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. 15 ते 20 मिनटं व्यवस्थित हे पीठ भिजलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि याच्यात आपण छोटे छोटे पुरीसाठी आपण गोळे बनवतो तसे हे गोळे बनवून घेऊयात. अशा पद्धतीने मी हे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. तुम्हाला जेवढी मोठी किंवा जेवढी छोटी घारी हवी आहे त्या अंदाजाने तुम्हाला हे गोळे बनवायचे आहेत. असे मी 2-3 गोळे बनवून घेत आहे. आणि आता आपण घाऱ्या लाटायला घेऊयात. गोळ्याला थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावलेलं आहे आणि आपण ही पुरी लाटतो तशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदीच पातळ लाटायची नाही, थोडीशी ही जाडसर ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित फुगली जाते आणि अजिबात वातड होत नाही. आणि वरून थोडीशी खसखस लावायची आहे आणि परत एकदा लाटून घ्यायचं आहे. लाटल्यामुळे व्यवस्थित खसखस चिकटली जाते. मी ते एकाच साईडला लावत आहे, तुम्ही दोन्ही साईडलाही लावून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण बाकीच्या घाऱ्याही बनवून घेऊयात. इथे मी 7 ते 8 घाऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने थोड्याशाच घाऱ्या बनवायच्या आणि तळून घ्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित फुगल्या जातात. जास्त वेळ जर राहिला तर त्या अजिबात फुगल्या जात नाहीत. आता आपण या तळून घेऊयात. गॅसवरती मी आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला घारी तेलामध्ये सोडायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित फुगली जाते. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरती छान असं तपकिरी रंगावरती आपल्याला या घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी आपली घारी एकदम टम्म अशी फुगलेली आहे. ही घारी आपली छान अशी तळली गेलेली आहे, काढून घेऊयात आणि उरलेल्या घाऱ्याही याच पद्धतीने मी तळून घेत आहे. एकदम मस्त रेसिपी आहे. या आषाढ महिन्यात ह्या घाऱ्या नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि रेसिपी सगळ्यांसोबत नक्की शेअर करा.
इथे माझ्या सगळ्या घाऱ्या तळून झालेल्या आहेत आणि एकदम टम्म अशा घाऱ्या आपल्या फुगलेल्या आहेत. रवा वापरल्यामुळे छान अशा खुसखुशीत होतात आणि अजिबात चिवट होत नाहीत, खाताना मस्त लागतात. तुम्ही ते बघू शकता किती छान आपली घारी तयार झालेली आहे. एक घारी मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते, किती मस्त झाले तुम्ही बघू शकता. आणि अजिबात या घाऱ्या तेलकट होत नाहीत. तुम्ही ते माझ्या हाताला बघू शकता, अजिबात तेल लागलेलं नाही. एकदम मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.